हॅलो फ्रेंड्स, आज आपण दुसरा उकार असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन शिकणार आहोत. हा सहावा भाग आहे. पहिले 5 भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही पाहून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धूप. धूप या शब्दाची फोड केली आहे. धू अधिक प धूप, ध धला दुसरा उकार धू आणि शेवटी पाय मोडलेला प. प हा शेवटी आहे, त्यामुळे त्याच्या पुढे अचा ध्वनी येत नाही, अचा उच्चार होत नाही, म्हणून पच्या पुढे आपण अ लिहिणार नाही. धला इंग्लिशमध्ये DH असं लिहितात, म्हणून आपण इथे DH लिहून घेतला. डी हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. DH ध. धला दुसरा उकार आहे आणि दुसऱ्या उकाराला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे डबल ओ लिहून घेतला. DHOO धू. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. आणि जसं की मी सांगितलं, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून पीच्या पुढे आपण ए लिहिणार नाही. मग धूपचं स्पेलिंग काय तयार झालं? DHOOP धूप. लाडू. लाडू या शब्दाची फोड केली आहे. ला अधिक डू लाडू. ल लला काना ला, ड डला दुसरा उकार डू. ल ला इंग्लिशमध्ये एल असं लिहितात, म्हणून आपण इथे एल लिहून घेतला. आणि एल हा कॅपिटल लिहिला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. ल ला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. LA ला. ड ला इंग्लिशमध्ये डी असं लिहितात, म्हणून आपण इथे डी लिहून घेतला. आणि ड ला दुसरा उकार आहे, दुसऱ्या उकाराला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात. परंतु दुसरा उकार ज्यावेळी शब्दात शेवटी येतो, शेवटच्या अक्षराला येतो, त्यावेळी डबल ओ न लिहिता यू हे लेटर वापरतात, म्हणून आपण इथे यू लिहून घेतला. यू आपण नेहमी पहिल्या उकारासाठी वापरतो, परंतु ज्यावेळी शब्दात शेवटच्या अक्षराला दुसरा उकार येतो त्यावेळी डबल ओ न लिहिता यू हे लेटर वापरतात. मग लाडूचं स्पेलिंग काय तयार झालं? LADU लाडू. कापूर. कापूर या शब्दाची फोड केली आहे. का अधिक पू अधिक र, क कलाकाना का, प पला दुसरा उकार पू आणि शेवटी पाय मोडलेला र. र हा शेवटी आहे आणि शेवटी व्यंजन आल्यास त्यापुढे अचा उच्चार होत नाही, म्हणून रच्या पुढे आपण अ लिहिणार नाही. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. क ला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. KA का. पला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. प ला दुसरा उकार आहे आणि दुसऱ्या उकाराला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण पीच्या पुढे डबल ओ लिहून घेतला. POO पू. र ला इंग्लिशमध्ये आर असं लिहितात, म्हणून आपण इथे आर लिहून घेतला. आणि र हा शेवटी आहे, शेवटी अचा उच्चार होत नाही, म्हणून आपण आरच्या पुढे ए लिहिणार नाही. मग कापूरचं स्पेलिंग काय तयार झालं? KAPOOR Kapoor.
पूजन. पूजन या शब्दाची फोड केली आहे. पू अधिक ज अधिक न, पूजन. प, पला दुसरा उकार पू, ज अधिक अ, ज आणि शेवटी पाय मोडलेला न. प ला इंग्लिशमध्ये पी असं लिहितात, म्हणून आपण इथे पी लिहून घेतला. प ला दुसरा उकार आहे आणि दुसऱ्या उकाराला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण पीच्या पुढे डबल ओ लिहून घेतला. पी डबल ओ पू. ज ला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात, म्हणून आपण इथे जे लिहून घेतला. पूजन ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी ज पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण जेच्या पुढे ए लिहून घेतला. जे ए ज. न ला इंग्लिशमध्ये एन असं लिहितात, म्हणून आपण इथे एन लिहून घेतला. आणि न हा शब्दात शेवटी आहे, शेवटी अ चा उच्चार होत नाही, म्हणून आपण एनच्या पुढे ए लिहिणार नाही. मग पूजनचं स्पेलिंग काय तयार झालं? POOJAN, पूजन. खाऊ. खाऊ या शब्दाची फोड केली आहे. खा अधिक उ, खाऊ. ख, खला काना खा आणि दुसरा उ. दुसरा उ म्हणजे दुसरा उकार. ख ला इंग्लिशमध्ये KH असं लिहितात, म्हणून आपण इथे KH लिहून घेतला आणि के हा कॅपिटल काढला आहे कारण तो शब्दात सुरुवातीला आहे. ख ला काना आहे, कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण इथे ए लिहून घेतला. KHA खा. उ, दुसरा उ म्हणजेच दुसरा उकार आणि दुसऱ्या उकाराला आपण इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितो, परंतु खाऊ या शब्दामध्ये उ, दुसरा उ हा शब्दात शेवटी आहे आणि शब्दात शेवटी आल्यामुळे आपण डबल ओ न लिहिता फक्त यू हे लेटर लिहिणार आहोत. यू हे लेटर पहिल्या उकारासाठी वापरतात हे मी सांगितलं, परंतु ज्यावेळी दुसरा उकार शेवटी येतो, शब्दामध्ये शेवटी येतो, त्यावेळी डबल ओ न लिहिता यू हे लेटर लिहितात, म्हणून आपण इथे यू हे लेटर लिहिणार आहोत. मग खाऊचं स्पेलिंग काय तयार झालं? KHAU खाऊ. काजू. काजू या शब्दाची फोड केली आहे. का अधिक जू, काजू. कला काना का आणि जला दुसरा उकार जू. कला इंग्लिशमध्ये के असं लिहितात, म्हणून आपण इथे के लिहून घेतला. कला काना आहे आणि कानाला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण केच्या पुढे ए लिहून घेतला. के ए का. जला इंग्लिशमध्ये जे असं लिहितात, म्हणून आपण इथे जे लिहून घेतला. जला दुसरा उकार आहे आणि दुसऱ्या उकाराला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, परंतु काजू या शब्दामध्ये ज हा शब्दात शेवटी आहे आणि शब्दामध्ये शेवटच्या अक्षराला जेव्हा दुसरा उकार येतो त्यावेळी आपण डबल ओ न लिहिता यू लिहितो, म्हणून आपण जेच्या पुढे यू लिहिला. जे यू जू. मग काजूचं स्पेलिंग काय तयार झालं? KAJU काजू. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण दुसरा उकार असणाऱ्या शब्दांचे इंग्रजी वाचन आणि लेखन पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.